राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर 6 महिन्यानंतरही जिल्हा नियोजन समितीच्या सदस्य निवडीला मुहूर्त लागला नव्हता. पण पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी समितीच्या सदस्यांची नावं निश्चित केल्यानं जिल्ह्यातील राजकीय वातावरण शांत झालं. पण या समितीवर कोणाची वर्णी लागणार यामुळं अनेकांची धाकधूक वाढली होती. यामुळं सोमवार दिनांक 16 रोजी होणाऱ्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीकडं महायुतीतील पक्षांचं लक्ष लागलं होतं. यावेळी जयश्री पाटील यांच्या नावाची घोषणा चंद्रकांत पाटील यांनी केली. यामुळं जिल्ह्यात चर्चांना उधाण आलेले असतानाच आमदारगोपीचंदपडळकर व आयुक्त सत्यम गांधी यांच्यात शाब्दिक खडाजंगीची जिल्ह्यात चर्चा रंगली. पालिका क्षेत्रातील फेरीवाले, भाजी व फळ विक्रेत्यांच्या केल्या जात असलेल्या कारवाईच्या मुद्द्यावरून ही शाब्दिक खडाजंगी झाली. तर जिल्हा नियोजन समिती बैठकीतच आमदार पडळकर यांनी आयुक्त सत्यम गांधी यांच्यावर निशाणा साधला. गांधी यांना धारेवर धरताना गरिबांवर हातोडा कशाला चालवताय, बड्यांची अतिक्रमणे आधी काढा, अशी भूमिका पडळकर यांनी घेतली. यावेळी आमदार सदाभाऊ खोत यांनीही वादात उडी घेतल्यानं बैठकीचं वातावरण तापलं होतं. पण पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दोघात मध्यस्थी केल्यानंतर वाद मिटला. महापालिका क्षेत्रात सध्या रस्त्यावरील विविध अतिक्रमणे काढण्याचं काम सुरू आहे. आमदार पडळकरांनी तो मुद्दा उपस्थित केला. महापालिका क्षेत्रात अद्याप फेरीवाल्यांचा झोन निश्चित झालेला नाही. फेरीवाला धोरण ठरलेलं नाही. त्यांनी व्यवसाय कुठे करावा हे तुम्ही सांगत नाही, मग कारवाई का करता? फेरीवाले वाहतुकीला अडथळा ठरू नयेत हे मान्य, मात्र त्यांना जागा देण्याची जबाबदारी महापालिकेची नाही का? पाऊस सुरू आहे, सण उत्सवांचा काळ आहे, अशावेळी बुलडोझर लावून त्यांच्या गाड्या मोडता हे शोभत नाही, अशा शब्दात पडळकरांनी हल्लाबोल केला. आयुक्त गांधी यांनी ज्यांचे अतिक्रमण आहे ते कायदेशीर मार्गाने काढत आहोत. ते करताना कुणी अडथळा आणला तर गाडा मोडल्यास आम्ही जबाबदार नाही, अशी भूमिका मांडली. याच मुद्द्यावर जोरदार खडाजंगी झाली. आयुक्तांची दादागिरी सुरू आहे, ती कदापि खपवून घेणार नाही, अशा शब्दात पडळकरांनी हल्ला चढवला. आधी या गरिबांना जागा द्या, तेथे सोयी करून द्या आणि त्यानंतर कुणी अतिक्रमण केलं तर कारवाई करा. तोवर कारवाई करणार असाल तर रस्त्यावर उतरावे लागेल, अशा शब्दात त्यांनी इशारा दिला. आमदार सदाभाऊ खोत यांनी आयुक्तांची भाषा अरेरावीची असून मी त्याचा निषेध नोंदवतो, अशी आक्रमक भूमिका घेतली. शेतकऱ्यांच्या भाजीपाल्याच्या गाड्या अडवल्या जातात, लूट केली जाते. लोक दारातील खड्डा मुजवायला डंपर भरून मुरूम आणतात, तुम्ही त्यांना लुटता, हे आधी थांबवा, असा आक्रमक पवित्रा त्यांनी घेतला.
पालकमंत्रीचंद्रकांतपाटील यांनी याच भांडणाचा विषय पत्रकार परिषदेत काढला. पडळकर आणि आयुक्त गांधी यांच्यात केवळ मारामारी व्हायची बाकी होती, अशा शब्दात त्यांनी या बंद दाराआडच्या गोंधळाचं वर्णन केलं. पडळकर अभ्यासू आहेत, पुरावे असल्याशिवाय बोलत नाहीत. मात्र त्यांनी आपली भूमिका संयमीपणे मांडायला हवी, अशी अपेक्षा व्यक्त केली.